मुरबाड रेल्वेचे अधुरे स्वप्न गणपती मखरातून साकारले. हृतिक आणि केयूर केंबारींचा अनोखा प्रयोग. गेल्या अनेक वर्षाची मुरबाड रेल्वेची प्रतीक्षा आता लोकांच्या संयमाचा अंत पाहू लागली आहे. उद्घाटनांचा गाजावाजा, घोषणा आणि आश्वासने यामध्ये वेळोवेळी रेल्वेचे स्वप्न दाखविले गेले, पण प्रत्यक्षात मुरबाडपर्यंत गाडी धावलीच नाही. गेल्या 3 पिढ्या या रेल्वेची येण्याची वाट पाहत आहेत, तरीही ते स्वप्न आजतागायत अधुरेच राहिले आहे. या वेदनेला कलात्मक अभिव्यक्ती देत मुरबाड तालुक्यातील डेहणोली गावातील तरुण हृतिक केंबारी आणि केयूर केंबारी यांनी यंदाच्या गणेशोत्सवात अनोखी मखर संकल्पना साकारली आहे. त्यांनी मुरबाड रेल्वे स्टेशन या विषयावर मखर उभारून अधुऱ्या स्वप्नांचे वास्तव्य दर्शन घडवले आहे. त्यांच्या या प्रयोगाने लोकप्रतिनिधींना जणू आरसा दाखवत मुरबाड रेल्वे अजून किती काळ स्वप्नातच राहणार असा खरमरीत सवाल उभा केला आहे. गेली अनेक दशके या मुरबाड रेल्वेची चर्चा सुरू आहे. भूमिपूजन आणि उद्घाटनांच्या बातम्या वारंवार आल्यात, पण त्यापलीकडे काहीच घडले नाही. या परिस्थितीला कंटाळलेल्या तरुणाईने आता आपल्या पद्धतीने कलात्मकतेने आवाज उठवला आहे. गणेशोत्सवातील या मखरातून समाजातील वेदना, संताप आणि आशा यांचे सुंदर मिश्रण दिसून आले. या अनोख्या मखराकडे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. मुरबाड रेल्वेचे स्वप्न अद्याप अधुरेच असले तरी तरुणाईच्या या उपक्रमामुळे प्रशासन व लोकप्रतिनिधींना जनतेच्या भावना व आक्रोश पुन्हा एकदा स्पष्टपणे जाणवला असेल. वृत्तसंकलन Shivgarjana news, Murbad.